श्रीकृष्ण गुरूंना शुक्रवार पेठ खूप आवडत असे. या पेठेतूनच ते पंचगंगा स्नानाला नित्य जात. एकदा त्यांच्या मनाला वाटले की आपण आतल्या वाटेनं जाऊया. जैन स्वामींच्या मठालगत दौलती माने राहत. श्रीकृष्ण गुरु करवीरामध्ये प्रसिद्ध होते. एकदा ते दौलती मानेंच्या घरी गेले. दौलती मानेंच्या घरातील सर्वांनी श्रीकृष्ण गुरूंचे दर्शन घेतले. त्यात दौलतीपुत्र परशुराम देखील होता. त्यानंही मनोभावानं श्री स्वामींचं दर्शन घेतलं. श्री स्वामींनी त्याच्या मस्तकावर हात ठेवला आणि ते म्हणाले, हे अमुचे. यावेळी परशुराम लहान होता. पुढे तो नामांकित पैलवान झाला. छत्रपती शाहू महाराजांच्या पैलवानास चीत करून त्याने नोकरी आणि बक्षीसही मिळवली. पुढे परशुराम संसारी झाला. त्याला सुंदर मुलं मुली झाली. त्याच्या खोपटात स्वर्ग उतरला. रामनाथाची पहिली पत्नी लक्ष्मी मरण पावली. बहीण, चुलती कोणी स्त्री घरची राहिली नाही. रामनाथाला दुसऱ्या लग्नासंबंधी विचारले तर पुन्हा संसाराची उपाधी व्याधी नको असं ते म्हणत. परंतु वैराग्य मठात येणारी थोर भक्त मंडळी रामनाथाला म्हणत, आमचा विचार ध्यानी घ्यावा, तुम्ही सुखाने संसार करावा. रामनाथांनी या थोर भक्त मंडळींचा विचार मान्य केला आणि दुसऱ्या लग्नासाठी संमती दिली. दुसऱ्या लग्नाच्या काही दिवस आधी रामनाथांना एक स्वप्न पडले. एक सुंदर मुलगी दुधाचा पेला घेऊन उभी आहे. त्या सुंदर मुलीच्या पाठीमागे लक्ष्मी दिसत आहे. रामनाथ लक्ष्मीला म्हणाले, पेला तू दे गे. यावर लक्ष्मी म्हणाली, ती सुंदर मुलगी तीच मी. पुढे श्रीकृष्ण गुरूंनी पाटील भक्त भाविकांना स्वप्नात सांगितले, नदीकडे सुरेख साज आहे, साज त्वरित पटवून आणा. हे पाटील भक्त भाविकांनी रामनाथाला सांगितले असता त्यांनाही आपल्याला पडलेले स्वप्न आठवले आणि अशा तऱ्हेने सर्वांना मान्यता देऊन रामनाथ चतुर्भुज झाला. परशुराम कन्या हिरा रामनाथाला दिली. परशुरामाला लहानपणी मस्तकावर हात ठेवून हे अमुचे असे म्हटलेले श्री स्वामी बोल असे खरे झाले. दुर्बुळाची कन्या समर्थांनी करून हिरा शिर्केंच्या कुळात आली. रामनाथाला सीता शोभली आणि अशा तऱ्हेने दौलती मानेंचे कुळ उद्धरिले.
स्वर्गीय रामा भैरू राऊत हे कोल्हापूरला संध्यामठ गल्ली शिवाजीपेठ इथं राहत होते. ते फुलेवाडी इथल्या सोसायटीत पाटकरी म्हणून नोकरीला होते. रंकाळा तलावाचे पाणी शेतीला दिले जाई. भात, जोंधळा, ऊस, शेंग ही पिके प्रामुख्यानं शेतकरी घेत असत. राऊत मामा सर्व शेतकऱ्यांना वेळेवर पाणी देत. त्यांच्याजवळ वशिला चालत नसे. शेतकऱ्यांची निकडीची गरज बघून शेतीला पाणीपुरवठा मामा प्रामाणिकपणे करत असत. त्यामुळे गोरगरीब शेतकरी त्यांच्यावर खुश असत. ते रात्रंदिवस वेळेनुसार पाटकऱ्यांचे काम करीत. रात्रीसुद्धा पाणीपाळीला ते स्वतः पाणी देण्यासाठी फिरत. अशाच एका रात्री एका भूतानं त्यांना पछाडलं. ते भूत त्यांना त्रास देऊ लागलं. ती भूतबाधा दूर व्हावी, त्या बाधेतून मुक्त व्हावं म्हणून त्यांनी बरेच प्रयत्न केले. अनेक मांत्रिकांच्या पायऱ्या त्यांनी झिजवल्या, पण गुण आला नाही. त्यांची पिशाच्च बाधा काही दूर झाली नाही. फुलेवाडीत कोणीतरी त्यांना कुंभार गल्लीतील दत्त महाराजांच्याकडे जा असं सुचवलं. सुवर्ण पुष्पांचा गुच्छ घेऊन ते कुंभार गल्लीतल्या श्री दत्त महाराजांच्या दर्शनासाठी पिशाच्च बाधेतून मुक्त होण्यासाठी गेले. सुवर्ण पुष्पांचा तुरा त्यांनी श्री दत्त महाराजांना दिला. त्यांच्या चरणावर फुलं वाहिली आणि आपली पिशाच्च बाधेची व्यथा त्यांना सांगितली. श्री दत्त महाराजांनी राऊत मामांना आशीर्वाद दिला, त्या संबंधाच्या पाठीमागे मी लागतो, संबंध बाधा दूर करतो. तू दररोज पूजेला फुले आणीत जा, पूर्व सुकृताने तू मठीत सेवा करीत जा, असं महाराजांनी त्याला सुचवलं. आणि त्या दिवसापासून राऊत मामा श्री दत्त महाराजांसाठी दररोज फुले आणू लागले. ही घटना अंदाजे इसवी सन अठराशे ऐंशी ते अठराशे नव्वद साली घडलेली असावी. राऊत मामा दररोज फुले आणू लागले. मठीत पडतील ती कामे करू लागले. मठातील झाडलोट दिवाबत्ती करू लागले. श्री दत्त महाराजांच्या कृपेने ते पिशाच्च बाधेतून पूर्ण मुक्त झाले. आता श्री राऊत मामांनी दत्त महाराजांची सेवा पत्करली आणि सेवाधारी झाले. सर्वजण त्यांना आता मामा म्हणू लागले. ते सर्वांचे लाडके आदरणीय झाले. फुलेवाडीतील सोसायटीतील पाटकऱ्याची नोकरी दुसऱ्या बाजूला सुरूच होती. आता त्यांनी घरादाराचा, प्रपंचाचा त्याग केला आणि ते मठीतच राहू लागले.
रंकाळ्याच्या जवळच राजघाटाजवळ त्यांनी एक फुलांची सुंदर बाग तयार केली. तिथली फुलं ते दत्त महाराजांच्या सेवेसाठी आणू लागले. शिर्केंच्या घराण्यातील सर्वांनाच ते आदरणीय मामा ठरले, वडीलधारी ठरले. स्वर्गीय रामनाथांची पहिली पत्नी लक्ष्मीबाई वारल्यानंतर स्वर्गीय रामनाथांचे दुसरे लग्न राऊत मामांनी पुढे होऊन केले. रामनाथ शिर्केंच्या मार्गदर्शनाखाली राऊत मामा मठीतील कामकाज, उत्सव सर्व व्यवस्थित पार पाडू लागले. रामनाथ यांना मंदाकिनी, मालू, लीला या मुली आणि वसंतराव उर्फ बाळासाहेब ही चार मुले झाली. पुढे रामनाथ अचानकपणे हृदयविकाराने मरण पावले. हा काळ होता एकोणीसशे चौतीस सालचा. यावेळी मोठं संकट कोसळलं. मठीची पूजा अर्चा, उत्सव, चार लहान मुले, हे मरण, हे सर्व चित्र त्यांच्या समोर उभे राहिले. सीतामाईच्या साथीला त्यांच्या आई राधाबाई आल्या. रामनाथांच्या मृत्यूनंतर राऊत मामा मठीतील सर्व व्यवस्था काळजीपूर्वक पाहू लागले. फुलेवाडीतील सोसायटीत त्यांची पाटकऱ्याची नोकरी प्रामाणिकपणे चालू होती. पगाराचे मिळणारे पैसे ते माईसाहेबांच्या हाती ठेवीत. एकदा अशी घटना घडली की श्री दत्त महाराजांच्या पुण्यतिथीचा उत्सव जवळ आला. उत्सवाची काहीच तयारी नाही, धनधान्याचा पत्ता नाही, पैशाचा पत्ता नाही. माईसाहेबांनी ही काळजी राऊत मामांच्या कानावर घातली. राऊत मामा माईंना म्हणाले, उत्सव श्री दत्त महाराजांचा आहे, ते दयाळू आहेत, ते करतील काहीतरी, तुम्ही काळजी करू नका. मामांच्या बोलण्याने माईंना थोडा धीर आला. दुसऱ्या दिवशीच फुलेवाडीतून सात आठ बैलगाडीतून उत्सवासाठी लागणारे धान्य आणि साहित्य पोच झाले आणि संपूर्ण उत्सव पुढे मोठ्या आनंदाने पार पडला. राऊत मामा हे मठीतच वारले. दिनांक पंचवीस नोव्हेंबर एकोणीसशे पंचावन्न रोजी त्यांचा मृत्यू झाला. त्यांचा सर्व विधी माईसाहेबांच्या देखरेखीखाली बाळासाहेब शिर्के यांनी केला. फुलेवाडीतील सोसायटी इमारतीसमोरील श्री दत्त मंदिर हे राऊत मामांच्या प्रेरणेनं उभं राहिलं आहे. या मंदिरासमोर एका कट्ट्यावर पूजनीय राऊत मामांच्या पादुका त्यांचे एक भक्त, माजी आमदार, मंत्री स्वर्गीय श्रीपतराव बोंद्रे यांनी स्थापन केल्या आहेत. स्वर्गीय बळवंतराव अण्णाजी धुमे हे मूळ उत्तूरचे राहणारे. मुमेवाडी, चव्हाणवाडी, पेंढारवाडी, दगडी शिपूर, अर्दाळ, हालेवाडी, उत्तूर इथं त्यांची एकशे तीस एकर जमीन होती. त्यांच्या पत्नीचं नाव राधाबाई होतं.
बळवंतराव शेतीवाडी, घरदार आणि प्रपंच सांभाळून साऱ्या उपाध्या बाजूला सारून स्वस्थ चित्ताने दर पौर्णिमेला नृसिंहवाडीला श्री दत्तात्रेयांच्या दर्शनाला जात. ते धार्मिक आणि श्रद्धावान होते. दर पौर्णिमेला नृसिंहवाडीला दत्तात्रेयांच्या दर्शनाला जाण्यापूर्वी ते कोल्हापूरला येत. कुंभार गल्लीतील श्री दत्त महाराजांचे दर्शन प्रथम घेऊनच मग स्वर्गीय बळवंतराव धुमे नृसिंहवाडीला श्री दत्त दर्शनाला जात. बरीच वर्षे हा नियम बळवंतरावांनी चालवला होता. एकदा गुरुद्वादशीला नृसिंहवाडीला श्री दत्त दर्शनाला नेहमीप्रमाणे जाण्यासाठी बळवंतराव आदल्या दिवशी कोल्हापूरला आले आणि कुंभार गल्लीतील श्री दत्त महाराजांच्या दर्शनासाठी गेले. त्यांनी कुंभार स्वामींचे मनोभावे दर्शन घेतले. दर्शन घेता श्री कुंभार स्वामी बळवंतरावांना म्हणाले, गुरुद्वादशी इथे साजरी करू. बळवंतरावांनी गुरुबोलाचा अंगीकार केला. श्री स्वामींच्या आज्ञेनं दत्तोबा शिर्केंची यासाठी मान्यता घेतली. त्या काळच्या सर्व भक्तमंडळींच्या कानावर गुरुद्वादशी उत्सव सुरू करण्याचा मनोदय घातला. सर्व भक्तांना आनंद झाला. उत्सवाची तयारी सुरू झाली. गुरुद्वादशी उत्सवाची सर्वांनाच ओढ लागली. कोल्हापुरातील एक नामांकित सरदार पाटणकर यांनी श्री स्वामींना बसण्यासाठी घोडा दिला. अब्दागिरी सनई चौघडा दिला. गुरुद्वादशी दिवस उगवला. श्री स्वामींना घोड्यावर बसवून मस्तकावर अब्दागिरी धरून पुढे टाळ मृदुंग टाळकरी सनई चौघडा असा थाट करून मिरवणूक पंचगंगा घाटावर आली. श्री गुरूंना गुरुद्वादशीला गंगास्नान घालून मिरवणूक पुण्यश्लोक ताराईंच्या घरी परतली. भक्तांच्या डोळ्याचं पारणं फिटलं. त्यांना गुरुद्वादशी उत्सवाचा फार आनंद झाला. सर्वांना महाप्रसादाचा लाभ झाला. स्वतः बाळ धुमेनं सोबत आणलेले सर्व पैसे इथेच श्री स्वामींच्या गुरुद्वादशी उत्सवावर आनंदाने खर्च केले. तेव्हापासून कोल्हापुरात कुंभार गल्लीतील श्री दत्त महाराजांच्या गुरुद्वादशी उत्सवाची सुरुवात झाली. श्री कुंभार स्वामींनी वीस ऑगस्ट एकोणीसशे रोजी समाधी घेतली. परंतु बळवंतराव धुमेंच्यामुळे सुरू झालेला गुरुद्वादशी उत्सव आजही सुरू आहे. या दिवशी पालखी मिरवणूक निघते. सनई चौघडा, टाळ मृदुंग भजन यासह श्रींची पालखी पंचगंगा घाटावर दोन प्रहरी येते. गंगेच्या पाण्यानं श्रींच्या पादुकांना स्नान घालून आरती केली जाते. पालखी दोन प्रहरी परत पुण्यश्लोक ताराबाईंच्या मठीत येते. आरती होते. सर्व भक्तमंडळींना महाप्रसादाचं वाटप केलं जातं.
करवीरामध्ये काळे सावकार राहत असे. धनधान्य पैसा त्यांच्याकडे भरपूर होता. परंतु भूतबाधेनं त्याला जर्जर केल्यामुळं मनाने तो उदास आणि बेचैन झाला होता. एकदा तो तारासदनी वैराग्य मठीत आला. भूतबाधेतून मुक्त झाल्यास आपली प्रतिमा पालखीतून मिरवेन अशा प्रकारचा नवस त्याने श्रीकृष्ण गुरूंच्या समाधीपुढे केला आणि पुढे काळे सावकार भूतबाधेतून मुक्त झाला. प्रतिमा पालखीतून मिरवण्याचा, प्रदक्षिणा करण्याचा मानस त्याने रामनाथांना सांगितला. पालखी प्रदक्षिणेला रामनाथांचा होकार मिळाला आणि मग तिथून दर पौर्णिमेला श्रींची प्रतिमा पालखीतून ठेवून पालखी प्रदक्षिणा मिरवणुकीचा नेम सुरू झाला.
काषाय वस्त्रं मणिहारभूषितं सिंहासनस्थ श्रितभक्तव्यापितम् अनाथनाथं करवीरवासिनं श्रीकृष्णदेवं शरणं प्रपद्ये. श्री कृष्ण सरस्वती दत्त महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त.